Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया आठवले गटाच्या वतीनं नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार समारंभ. रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया आठवले गट पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने शहर अध्यक्ष कुणाल वाव्हाळकर आणि उपाध्यक्ष धर्मपाल तंतरपाळे यांच्या नगरसेवकपदी निवडीबद्दल भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हा कार्यक्रम युवक शहर अध्यक्ष डॉक्टर धम्मरत्न गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया आठवले युवक आघाडीची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच काही युवकांचा पक्षप्रवेश पार पडला. नवीन पदनियुक्ती पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. भारत खरात युवक कार्याध्यक्ष, सिद्धांत जगताप युवक उपाध्यक्ष, राहुल नीतनवरे युवक सरचिटणीस, दिलीप मोरे संपर्क प्रमुख, निखिल केरनाले संघटन सचिव, क्रांतिदीप जाधव युवक उपाध्यक्ष. नवनियुक्त सर्व युवक पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आणि या कार्यक्रमास चंद्रकांतताई सोनकांबळे, अजिजबाई शेख, विनोद चांदमारे, बाबा सरवदे, दादा शिरोळे, राजू उबाळे, राजेंद्र कांबळे, विलास पाटील, रुक्मिणी पाटील, मायराताई, बाळासाहेब गायकवाड, योगेश भोसले, किरण सामिंदर, संतोष देंगळे, विकास गाडे आदी मान्यवर उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज भास्कर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सोमनाथ उबाळे यांनी केले.
सर, काय सांगाल? एकंदरीत आपण जर बघितलं तर I P I R P आयनी भाजपसोबत युती केली आणि त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे आणि आज जे आहे ते धम्मरत्न गायकवाड यांनी तुमचा सत्कार ठेवला होता, काय सांगाल?
जय भीम. रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाचे दोन्ही नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून आलो. त्यामुळे समाजाच्या वतीनं व रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाच्या वतीने या ठिकाणी आमचा सत्कार समारंभ आयोजित केलेला होता. आमचे पिंपरी चिंचवड शहराचे सरचिटणीस सन्माननीय बाबाजी सरोदे साहेब, आमचे रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाचे युवक अध्यक्ष धम्मरत्नजी गायकवाड आणि विनोदजी चांदमारे असतील आणि त्यांचे इतर सहकारी असतील, त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खऱ्या अर्थानं आत्ताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक झालेली आहे. त्यामध्ये रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया आणि भारतीय जनता पार्टी या युतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढलोय आणि खऱ्या अर्थानं समाजानं आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, आमदार साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि मोठ्या मताधिक्याने समाजाने आणि पूर्ण समाजाने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आता आज प्रामुख्याने जो कार्यक्रम होता, ज्यामध्ये धम्मरत्नजी गायकवाड आमचे युवक अध्यक्ष यांनी काही यु युवकांचा म्हणजे आमच्या समाजातील प्रतिष्ठित लोकांचा या ठिकाणी युवक आघाडीमध्ये प्रवेश करून घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या पाच वर्षाची तयारी हे आम्ही आतापासून करणार आहे.
खरं तर बघितलं गेलं तर आता फक्त दोन नगरसेवक आर पी आयचे निवडून आलेले आहेत. पाच तिकीट तुम्हाला दिले गेले होते, पण भविष्यामध्ये अजून काही नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील, त्याच्यासाठी आता नगरसेवक म्हणून तुमचा काय प्रयत्न असणार आहे?
आमचा एकशे अठ्ठावीस जे या ठिकाणी नगरपालिकेचे नगरसेवक आहेत त्या एकशे अठ्ठावीसमध्ये वीस हे अनुसूचित जातीचे आहेत आणि प्रामुख्याने हे अनुसूचित जातीची सीट हे मागासवर्गीयांसाठीच असते. त्याच्यामुळे रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाच्या माध्यमातून वीसही जागेवर ज्या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, आम्ही दोन्ही तयारी करणार आहे. कारण का ज्या ठिकाणी भविष्य काळामध्ये महिलांचा पण वाढ होऊ शकते, पुरुषांचा वाढ होऊ शकते, तर आम्ही दोन्ही ठिकाणी तयार करणार आहे. आणि एका प्रभागात आम्ही वीसच्या वीस म्हणजे अनुसूचित जातीच्या प्रभागामध्ये आम्ही दोन उमेदवार तयार करणार आहोत, एक महिला करणार आहोत आणि एक पुरुष करणार आहोत. आणि त्यांना पाचही वर्ष पाठबळ देण्याचं काम रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाचे नगरसेवक या नात्याने आम्ही करणार आहे. आणि आम्ही आजपासून आम्ही सर्व शहर शहर जे कमिटी असेल आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की दोन दोन लोक प्रत्येक वीस प्रभागामध्ये तयार करायचे, एकशे अठ्ठावीसमध्ये नाही. ते वीस प्रभागामध्ये तयार केल्यानंतर ते वीसही म्हणजे वीस दोन्ही चाळीस चाळीस उमेदवारांची तयारी आम्ही आजपासून करतोय. आणि चाळीस उमेदवारापैकी जे फायनल तिकीट होणार आणि ज्याचं काम चांगलं असेल त्या माणसाला त्या ठिकाणी तिकीट मिळणार. मग वीस जे उमेदवार तयार करताना आम्ही समाजामध्ये त्या प्रभागामध्ये राहणारे काही इच्छुक लोक असतील त्यांना पण सांगणार आहे. म्हणजे एका प्रभागामध्ये पाच जरी इच्छुक असले आणि त्याचं काम जर चांगलं असेल आणि त्याला तिकीट मिळालं असेल त्या चौघांनी ते स्वीकार करावा. पण याची तयारी मात्र आम्ही आजपासूनच कामाला लागलेलो. आम्हाला चांगला अनुभव आला की जर काम असलं तर तिकीट मिळणार, जर काम असलं तर तिकीट मिळणार नाही. त्याच्यामुळे रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया पाच वर्षानंतर तुम्हाला चित्र बदललं दिसणार. सभागृहामध्ये दहा तरी नगरसेवक आमचे या ठिकाणी आम्ही निवडून आणणार आहोत, हे संकल्प दोन्ही नगरसेवकांनी केलेला आहे.
हो, जर आपण जर बघितलं तर अनेक कामं तुम्ही प्रभागामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल, अनेक कामं तुम्ही केलेले आहेत. आज जे रिपब्लिकन पक्षाचे पाच पैकी दोन उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले आणि त्यांचं तुम्ही सर्वदेसाई असतील किंवा तुम्ही असाल, आज त्यांचा सत्कार घेतला आहे आणि आज अनेक युवकांनी तुमच्या रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया या शाखेमध्ये प्रवेश केलेला आहे किंवा या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज जर खरं तर श्रेय हे तुम्ही कोणाला द्याल?
खरं तर रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने हे जेव्हा न्यू नगरसेवक ज्यांचं ज्या ज्या पद जेव्हा डिक्लेअर झालं तेव्हाच त्यांचा सत्कार होणं फार गरजेचं होतं. मी वाट बघत होतो की क आपल्या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी कधी कार्यक्रम लावतील आणि कधी मी त्या ठिकाणी जाईल आणि मी माझ्यातर्फे एक युवक शहर अध्यक्षाच्या नात्याने माझ्यातर्फे कसं सत्कार घेता येईल त्यासाठी मी नियोजनात होतो. पण भरपूर वाट बघितली. आज बघितलं तर एक महिना झाला, तर पक्षांनी कुठलाही हे नाही केलं. तर विचार केला की स्वतःच आपण डिसिजन घेऊ. आम्ही नॉर्मल दोन दिवसापूर्वी चर्चा करत असताना चांदमारे विनोद चांदमारे साहेबांनी सुचवलं की असं असं आपणच कार्यक्रम लावूया, कोण आता इनिशिएटिव्ह घेत नाही तर आपणच करूया. मग आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलं आणि दोन दिवसातच नियोजन ठरलं. बाबा सरोदे साहेब असतील, चांदमारे साहेब असतील आणि मी, आम्ही तिघांनी दोन दिवसात ठरवून आणि आज तो कार्यक्रम पूर्णपणे पार पाडला. आणि खरंच हा आजचा जो भव्य सत्कार समारंभ झाला तो अजून मोठ्या संख्येने होणार होता, पण काही आमच्या इंटरनल अडचणीमुळे काही जण तीन नगरसेवक पडले, त्यामुळे तो थोडासा हे झाला. पण नेक्स्ट टाइम आम्ही परत एकदा मोठ्या पूर्ण पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने एक मोठा सत्कार आम्ही परत एक लवकरच प्लॅन करत आहोत.
आज जे आहे ते युवकांनी, अनेक युवकांनी तुमच्यावरती युवक अध्यक्ष म्हणून तुमच्यावरती विश्वास टाकून अनेक युवकांनी पक्षात प्रवेश केला आहे. जसं की जे तंत्रपाळे साहेबांनी सांगितलं की भविष्यामध्ये दहा नगरसेवक किंवा वीस जागा जरी भेटल्या तरी दहा नगरसेवक आमचे पिंपरी चिंचवड शहरामध्ये असतील, तर युवकांना तुम्ही काही संधी देण्यासाठी काय उभारी घेता?
नक्कीच. तर आपले पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष कुणाल भाऊ वावळकर तसेच उपाध्यक्ष धर्मपालजी तंत्रपाळे साहेब यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी स दोघांनाही शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पुढे पंचवार्षिकमध्ये जास्तीत जास्त मुलांना रोजगार योजना कसे उपलब्ध करून देता येईल, त्यांचा व्यवसाय कसा स्ट्रॉंग करता येईल आणि इलेक्शन काम तर आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये करणार आहोतच, पण काम करत असताना आत्ताच्या इलेक्शनला आम्ही पाहिलं की आर्थिकदृष्ट्या पण भरपूर स्ट्रॉंग पाहिजे, पण त्या आर्थिकदृष्ट्या पण स्ट्रॉंग करत समाजाचं काम कसं करता येईल त्यासाठी आम्ही पूर्णपणे पूर्ण प्रभागात काम करणार. आणि जसं सरांनी सांगितलं की आम्ही किमान चाळीस एक उमेदवार तयार करणार आहेत, तर नक्कीच सर आम्ही जेवढे पण युवक आहे प्रत्येकजण आपापल्या प्रभागामध्ये चांगल्या रीतीने काम करेल. पक्षाचं ध्येय धोरण मोठे पक्षाला घराघरात कसं परत पोहोचवता येईल त्यासाठी आम्ही नक्कीच काम करू आणि येणाऱ्या काळात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जास्तीत जास्त नगरसेवक पिंपरी चिंचवड शहराला आणू ही ग्वाही देतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.